नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, आत्ता साधारणतः बारा साडेबारा वाजलेले आहेत आणि इथं मी ब्लाऊज कटिंगचं काम काढलेलं आहे. तर एकाच कस्टमरचे हे चार पाच ब्लाऊज होते, तर एकाच वेळी चार ते पाच ब्लाऊज सहज कट होतात. तर ते कसं, तर ते तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघा. तर बघा, असं काही गृहिणींना म्हटलं जातं की तू घरी राहून काय करते, काय बा घ घरचं काम काही दिसत नाही. घरी तर खूप काम असतात, गृहिणींचा वेळ कसा गेला हे सुद्धा कळत नाही, पण तरीसुद्धा म्हणणारे म्हटले जातात. तर असे खूप सारे प्रश्न असतात. काम तर पाच पाच मिनटाला आपल्याला एक एक काम आठवत असतं आणि ते आपण करत असतो, तरी पण हे प्रश्न कायम असतात. तर तुम्ही घर बसल्या हा व्यवसाय करू शकता शिलाईचा. तर मी तर बघा घर बसल्या महिन्याला वीस ते पंचवीस हजार सहज कमवू शकते. तुम्हीसुद्धा कमवू शकता, कारण हे काम स्टिचिंगचं जे काम आहे ना ते मलासुद्धा करायला खूप आवड आहे आणि तुम्हीसुद्धा करू शकता. तर बघा, सकाळचं आपलं काम जे आहे ना ते म्हणजे आदल्या दिवशी ठरवायचं की उद्या काय काय कटिंग करायचं आहे, कुठले ब्लाऊज शिवायचे आहेत, कुठले आपल्याला अर्जंट द्यायचे आहेत, कुठले थोड्या वेळाने द्यायचे आहेत. तर ते सगळे ब्लाऊजचं नियोजन करून ठेवायचं. आणि इथं कस्टमर पण पुढे एक आलेलं होतं, तर ते काय काय सांगत होतं, तर त्यांचं ऐकून घेत घेत मी इथं ब्लाऊज कटिंगचं काम चालू केलेलं होतं. तर सर्वात पहिल्यांदा मी मापे लिहून घेते, कारण नवीन कस्टमर आहे तर त्यांची मापे लिहून घेते. वयस्कर कस्टमर आहे पण नवीन आहे, माझ्याकडे पहिल्यांदाच आलेलं आहे. तर अगोदर असं वहीत मी मापे लिहून घेते. तर तुम्हीसुद्धा असंच करा की एखादं कस्टमर नवीन असो किंवा जुना असो, वहीत अशी मापे लिहून ठेवा, म्हणजे प्रत्येक वेळी तुम्हाला नवीन मापे घ्यावी लागणार नाहीत किंवा वेळही तुमचा वाचणार आहे. आणि आदल्या दिवशी जर तुम्ही प्लॅनिंग केलं तर उद्या काय करायचं, म्हणजे कुठल्या साड्या फॉल करायच्या किंवा कुठ कुठले ब्लाऊज स्टिच करायचे किंवा कुठले कट करायचे, तर सकाळ उठून आपल्याला सगळं असं म्हणजे नियोजनबद्ध केलं की सकाळ उठून आपला वेळ जास्त जात नाही आणि आपण आदल्या दिवशी ठरवलेलं असल्यामुळे लगेच त्या कामाला सुरुवात करतो आणि तुमची वेळेची बचतही होते. आणि तुम्ही दिवसाला असं नियोजन केलं तर तुम्ही बघा, दिवसाला जर असं ह्या कामाचं नियोजन केलं ना तर सहज तुम्ही महिन्याकाठी वीस ते पंचवीस हजार कमवू शकता. आणि हां, असं नाही की आपली घरातली जबाबदारी टाळतो, तर घरातली सगळी कामे करून किंवा मुलांचं सगळं सगळं करून, स्वयंपाक, धुणं, भांडी, देवपूजा, सण सूद सगळं सगळं करूनसुद्धा तुम्ही हे सगळं मॅनेज करू शकता. तर बघा, मी सुद्धा तसंच करते. मी काय करते आता, समजा हां हे ब्लाऊज आपल्याला या आठवड्यात किंवा ह्या दोन दिवसात द्यायचे आहेत किंवा ज्या एखादी अर्जंट ऑर्डर आली तर तो वेळसुद्धा मॅनेज करावा लागतो. म्हणजे आपण अगोदरच काही ब्लाऊज स्टिचसाठी घेतलेले असतात आणि ते आपल्याला आठवड्यात द्यायचे असतात आणि अर्जंट आपल्याला समजा ब्लाऊजची ऑर्डर आली तर काय करायचं, तर ते ब्लाऊज जे आहे ना, समजा आपण आता ते आठवड्यानंतर द्यायचं आहे ना, त्या कस्टमरला विचारायचं.
की तुम्हाला ब्लाऊज थोडे लेट दिले तर चालतील का? जर ते कस्टमर होय म्हटलं तर ठीकच झालं, पण नाही म्हटलं तर मग काय करायचं? त्या कस्टमरचे आणि या कस्टमरचे आपल्याला जागून हे शिवावे लागतात, त्याला काही पर्याय नसतो. मग जर समजा समजा कस्टमरला कस्टमरने तीन ते चार ब्लाऊज दिलेत आणि त्यातील दोन कस्टमरला म्हणजे जे अर्जंट कस्टमर आहे ना तर त्यांना सांगायचं की मी तुम्हाला दोन आत्ता देईन आणि दोन नंतर देईन, याप्रमाणे मग वेळेचं आपल्याला manage करता येतं. तर मग असं स्टिचिंगच्या व्यवसायामध्ये हे सारे प्रॉब्लेम असतात आणि ते आपल्याला मॅनेज करावेच लागतात. आणि नंतर मग आपली आपली मशीन जी आहे ना ती व्यवस्थित चालते का ते सुद्धा वेळोवेळी चेक असणं आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. जर ऐनवेळी मशीन जर बिघडली तर सगळाच प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे मशीनसुद्धा आपली व्यवस्थित चालते का ते बघायचं. तर त्या एकाच कस्टमरचे चार ते पाच ब्लाऊज होते आणि ते मला कटिंग करायचे होते. तर सर्वात पहिल्यांदा मी काय केलं, एक ब्लाऊज अगोदर कटिंग करून घेते आणि नंतर मग बाकीचे चार ब्लाऊज म्हणजे तुमचे किती असू द्या, मी अगोदर हे कस्टमरचे तीनच ब्लाऊज आता शिवून देणार आहे आणि नंतर दोन शिवणार आहे. तर मग मी तीन ब्लाऊजचंच अगोदर इथं कटिंग करणार आहे. पण तुम्ही या पद्धतीने मी दाखवलेल्या पद्धतीने सात ते आठ ब्लाऊजचं एकाच वेळी कटिंग करू शकता. काय करायचं, जेवढे पण कस्टमर हां एकाच कस्टमरचे जर ब्लाऊज असतील ना एकाच मापाचे, काही म्हणजे गळ्यात वगैरे काही चेंज करायचं नाही, बाही उंचीत कुठेही काही चेंज करायचं नाही. तर असे ब्लाऊज सगळे जे आहेत ना ते काय करायचं, एकमेकांवरती ठेवायचं, कापड फोल्ड करून ठेवायचं आणि नंतर मग ब्लाऊजचं जे आपण कटिंग करतो ना सेम त्याच पद्धतीने कटिंग करायचं फक्त. आणि काय करायचं, जर तुम्हाला एकावर एक असे जेवढे पण पीस आहेत ना ते फोल्ड करून ठेवायचे, म्हणजे आपल्याला कटिंग करायला सोपं जातं. आणि ते हलू नये म्हणून ठिकठिकाणी तुम्ही पिनसुद्धा लावून फिक्स करू शकता. म्हणजे पिन लावल्यामुळं काय होईल, कटिंग करताना मापे टाकताना अजिबात खालची पीससुद्धा हलणार नाही. तर इथं मी अगोदर एक ब्लाऊज कटिंग करून घेते आणि नंतर जे राहिलेले जे दोन ब्लाऊज आहेत ते कटिंग करणार आहे. तर ते कसे करणार आहे ते पण बघा. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मशीनच्या तिथे पण बघा ब्लाऊज पीस दिसत आहेत, तर ते सुद्धा मला कटिंग करायचे आहेत. तर ते सगळे अस्तरचे आणि डिझाईनचे ब्लाऊज आहेत. आणि इथं बघा, तर बघा महिलांचं कसं असतं, म्हणजे खूप काही करायची मनात इच्छा तर असते, पण कसं होतं मुलं लहान असतात किंवा घरातले काही प्रत्येकाचे वेगवेगळे प्रॉब्लेम असतात किंवा बाहेर जाऊन एखादा जॉब करू शकत नाही, कारण घराची जबाबदारी एकटीवर असते, असं खूप सारं महिलांवरती अवलंबून असतं. तर मग त्या महिला काय करतात, आपली इच्छा असूनही काही करू शकत नाही, तर त्यांनी हा व्यवसाय नक्की करा. खूप छान व्यवसाय आहे, आपलं सगळं बघत हा व्यवसाय करू शकता. आणि जर तुम्हाला जर या कामामध्ये जर आवड असेल तर तुम्हाला सवडही नक्की मिळेल. तर इथं बघा मी मुलांचा अभ्याससुद्धा घेत होते इकडं, कारण मुलं इथं आज सुट्टी होती आणि इथं माझ्या पलीकडेच ती बसलेली होती आणि मला अधूनमधून एखादा प्रश्न विचारत होते. तर त्यांना मी प्रश्नांची उत्तरे वगैरे म्हणजे त्यांना काय प्रॉब्लेम आहे तर ते सांगत सांगत इथं मी कटिंग करीत होते. म्हणजे बघा आपली दोन्ही कामं एकाच वेळी होत होती, कटिंगचं पण आणि मुलांचा अभ्यास घेणं पण. तर असं मग महिलांना मॅनेज करता येतं अशी जर कामे घरगुती घरात बसून तुम्ही करायची असतील तर. तर हा जो ब्लाऊज मी कट करते तो फोर टक्स ब्लाऊज आहे, वयस्कर महिलेचा हा ब्लाऊज आहे आणि फोर टक्स ब्लाऊज आहे. तर तो मी कटिंग करते. बॅक साईड मी कटिंग करून घेतली आणि फ्रंट साईडसाठी इथं आता मी मार्किंग करून घेते आहे. तर तुम्ही पण असं जर म्हणजे याच्यामध्ये आवड दाखवली आणि वेळ दिला थोडासा, किंवा जर तुम्हाला मशीन वगैरे चालवता येत असेल तर असं छोटे मोठे पहिल्यांदा पिशव्या शिवायच्या, नंतर यूट्यूबवर बघून व्हिडिओ, तुम्ही आता खूप सारे ऑप्शन आहेत, म्हणजे ऑनलाईन ऑफलाईन क्लास जॉईन करू शकता, यूट्यूबवरचे व्हिडिओ पाहू शकता, खूप सारे आता ऑप्शन आहेत. तर मी तर बघा माझा मुलगा जो आहे ना फक्त सहा महिन्याचा होता तेव्हापासून हे कटिंग सॉरी स्टिचिंगचं काम करते. तर मला आवड पण होती, त्याच्यामुळं मग मी या व्यवसायामध्ये आलेली आहे. तर आता माझं मला इतके कस्टमर वाढलेले पण आहेत, खूप कस्टमर वाढलेले आहेत, कारण माझं ब्लाऊजचं फिटिंग फिनिशिंग खूप छान असतं, कस्टमरला खूप आवडतं. बाहेरगावचे सुद्धा कस्टमर आता माझ्याकडे येतात. माझ्याकडे पुण्याचे दोन तीन कस्टमर आहेत, तर ते गावाकडे आल्यानंतर माझ्याकडे ब्लाऊज शिवून नेतात. ते तिथे शिवत नाहीत, पण इथं माझ्याकडे टाकून नंतर प एकदा आले की टाक म्हणजे ब्लाऊज इथं शिवायला टाकून जातात आणि नंतरच्या सुट्टीला आल्यानंतर घेऊन जातात. तर या पद्धतीने फिनिशिंग वगैरे जर तुमचं चांगलं असेल तर तुम्हाला लांबून लांबून कस्टमर येतात. तसंच माझं पण आहे, खूप सारे कस्टमर बाहेरचे सुद्धा आहेत. तर खूप जणांचा गैरसमज असतो, म्हणजे स्टिचिंगचं काम जे आहे ना ते हलकं काम आहे असं काहींना वाटतं, पण असं काही नसतं. कोणतंच काम हलकं नसतं आणि कोणतंच काम मोठं नसतं. प्रत्येक काम जे आपण आवडीने मन लावून जे काम करतो ते काम आपल्यासाठी चांगलंच असतं आणि त्या कामामध्येच आपल्याला प्रगतीसुद्धा मिळते. तर असं काही नसतं. तर काही जण काय म्हणतात, एवढं शिकायचं आणि नंतर घरी बसून स्टिचिंगचं काम करायचं, असं महिलांमध्ये काही असतं. तर खरंच तुम्ही हा व्यवसायसुद्धा कमी समजू नका. या व्यवसायामुळेच बघा फॅशन डिझायनिंग क्षेत्र किती मोठं आहे. तर हाच व्यवसाय कोणीतरी आता बाजारात आपण जेव्हा कपडे विकत घेतो तेव्हा कोणीतरी शिवलेलेच कपडे आपण आणलेले असतात, असं नाही की ते डायरेक्ट तयार झालेले असतात. कोणीतरी त्याला कटिंग केलेलं असतं, नंतर स्टिच केलेलं असतं, नंतर ते मार्केटमध्ये आलेलं असतात. तेच आपण जाऊन आवडीने घेऊन येतो. तर त्यापेक्षा आपल्या जर अंगात एखादी कला असेल तर किती फायदा होतो, कलेचा खूप फायदा होतो. कारण कधी कुठली कला आपल्या उपयोगाला येईल हे काही सांगता येत नाही. तर त्याच्यामुळे आपल्या हातामध्ये सुद्धा एखादी कला असणं आवश्यक आहे.
तर पुढचा एक व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला त्याच्यामध्ये एक खूप छान आणि माझ्याविषयीची आनंदाची बातमी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर पुढचा व्हिडिओसुद्धा नक्की बघा, म्हणजे लगेच मी उद्या अपलोड करणार आहे. तर खूप छान आणि माझ्यासाठी तर खूप आनंदाची बातमी आहे, तर ती नक्की तुमच्याशी मी शेअर करेन. तर ती बातमी काय आहे, कशी आहे, कशाबद्दल आहे ते सगळं मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर तीसुद्धा बातमी नक्की बघा, तो व्हिडिओ नक्की बघा. मी नक्की म्हणजे उद्या नक्की अपलोड करणार आहे. आणि इथं मग माझं बघा मी एकावरती एक दोन तीन ब्लाऊज पीस ठेवलेले आहेत आणि कटिंग करते, म्हणजे काय होईल एकाच वेळी आपले दो दोन ब्लाऊज खालचे कटिंग होतील. तर या पद्धतीने वेळेची सुद्धा बचत होते आणि कटिंगचा स्पीडसुद्धा वाढतो बघा. यामुळे आपल्याला जिथे पंधरा मिनटं कटिंगला लागणार तिथे पाच मिनटात आपलं कटिंग होतं. आणि याच पद्धतीने तुम्ही सात ते आठ ब्ला ब्लाऊज पीस एकावरती ठेवून केलं तरी चालतंय. तर इथं मग माझं ना एक ते दीड वाजेपर्यंत सगळं ब्लाऊजचं कटिंग झालं होतं. म्हणजे इथं मशीनजवळ जे दिसत आहेत ना ते ब्लाऊज पीस, हे ब्लाऊज पीस जवळजवळ नऊ दहा ब्लाऊज होते बघा. म्हणजे हे तीन आणि इथं बाकीचे सात ब्लाऊज, तर दहा ब्लाऊजचं मी कटिंग अगदी एका तासात केलेलं आहे बघा. आणि इकडं जे मशीनजवळ जे तुम्हाला ब्लाऊज पीस दिसत आहेत ना ते वेगवेगळ्या कस्टमरचे ब्लाऊज आहेत, वेगवेगळी मापे, वेगवेगळं कटिंग. आणि इथं हे तेवढं मी कटिंग केलं ते तीन ब्लाऊज पीस एकाच कस्टमरचे. तर मग मी फक्त एका तासात हे सगळं कटिंग करून घेतलं आणि नंतर लगेच उद्या लगेच स्टिचिंग करणार आहे. त्या अगोदर मला साड्या पण आहेत भरपूर पिको फॉल करायच्या आहेत. तर फॉल वगैरे आणून स्वच्छ धुवून प्रेस करून मी ठेवलेले आहेत, फक्त आता ते जोडायचे आहेत. तोपर्यंत इथे मध्येच मला एक कॉल आलेला होता, तर तोसुद्धा मी रिसीव केला, म्हणजे कटिंग करत करतच. आणि कारण मग एक्स्ट्रा थांबवून बोलत बसायला आपल्याकडे एवढा वेळ नसतो बघा. ज्या गृहिणी म्हणजे कोणी पण असू द्या, स्टिचिंगचं जे काम करतायत ना त्यांच्याकडे असं म्हणजे ज्यादा वेळ असा एक्स्ट्रा वाया घालवायला नसतो, कामातच वेळ जातो दिवसभर. आणि राहिलं तर मला आणखी स्टिच म्हणजे व्हिडिओ एडिटिंग करायचंसुद्धा काम असतं, कारण दोन चॅनल आहेत, सुचिता फॅशन आटपाडी आणि Suchita vlog stitching and recipes, हे दोन चॅनल आहेत. तर दोन्ही चॅनलच्या व्हिडिओंचं एडिटिंग करायला पण वेळ भरपूर जातो माझा. सगळं मग मला असं मॅनेज करावं लागतं. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे आवडतात, म्हणजे कसे वाटतात, आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवरती म्हणजे तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर इथं माझं कटिंग पण झालेलं आहे. मी आता पट्ट्या वगैरे कटिंग करून घेते. मी ना काय करते म्हणजे ब्लाऊज कटिंग करतानाच म्हणजे काचपट्टी, बटनपट्टी, कंबरपट्टी सगळ्या पट्ट्या वगैरे मी त्यावेळेसच कटिंग करून घेते. म्हणजे आपल्याला स्टिच करताना जास्त वेळ आपला एक्स्ट्राचा जात नाही, पटपट ब्लाऊज शिवून होतो. अगदी पंधरा ते वीस मिनटात फोर टक्सचा ब्लाऊज शिवून तयार होतो. तर इथं माझं तिन्ही ब्लाऊजचं कटिंग तयार होत आलेलं आहे. तर आता इथं तिन्ही ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे बघा. तर कसा वाटला मैत्रिणींनो व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करा की ताई तुमचे व्हिडिओ मला खूप आवडतात म्हणून. तर इथंच आजचा व्लॉगचा व्हिडिओ मी संपवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.